नमस्कार. आज आपण मराठ्यांच्या इतिहासातल्या एका अशा अध्यायाबद्दल बोलणार आहोत जो शौर्य, त्याग आणि अविश्वसनीय रणनीतीचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. ही गोष्ट आहे एका लढाईची, जिने एका राजाला आणि त्याच्या स्वराज्याला वाचवण्यासाठी अक्षरशः इतिहास घडवला. चला तर मग या शौर्यगाथेच्या खोलात जाऊया.
विचार करा, फक्त तीनशे सैनिक आणि त्यांच्यासमोर हजारो शत्रू. हे कसं शक्य झालं असेल? ही फक्त एक लढाई नव्हती, तर ही होती स्वामिनिष्ठेची आणि असामान्य धैर्याची एक पराकाष्ठा. आजच्या आपल्या या विश्लेषणात आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत.
तर गोष्ट सुरू होते सोळाशे साठ साली. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावर अडकले होते आणि त्यांना वेढा दिला होता आदिलशाहीचा एक अत्यंत क्रूर सरदार सिद्धी जोहरने. परिस्थिती इतकी बिकट झाली होती की गडावरून बाहेर पडण्याचा साधा मार्गही शिल्लक नव्हता.
दिवसांमागून दिवस जात होते आणि हा वेढा अधिकच घट्ट होत होता. अगदी मुसळधार पावसात सुद्धा सिद्धी जोहर मागे हटायला तयार नव्हता. गडावरची सगळी रसद संपत आली होती आणि परिस्थिती इतकी चिंताजनक बनली होती की महाराजांना तिथून लवकरात लवकर बाहेर पडणं गरजेचं होतं.
हो, हा आकडा ऐकूनच अंगावर काटा येतो. तब्बल दहा हजार आदिलशाही सैनिक गडाच्या भोवती चोवीस तास पहारा देत होते. म्हणजे या अभेद्य चक्रव्यूहातून थेट बाहेर पडणं जवळजवळ अशक्यच होतं.
मग अशा वेळी काय करायचं? अर्थात जेव्हा शक्ती कामी येत नाही तेव्हा युक्तीच श्रेष्ठ ठरते. महाराजांनी अनेक महिन्यांपासूनचा हा वेढा तोडण्यासाठी एक अतिशय हुशारीची आणि धाडसी योजना आखली.
आता या योजनेची खरी गंमत तिच्या चतुराईमध्ये होती. ही एक दोन आयामी रणनीती होती. म्हणजे बघा, एका बाजूला तहाची बोलणी करून शत्रूला गाफील ठेवायचं आणि त्याच वेळी दुसऱ्या बाजूला एक असा डाव खेळायचा ज्याची कोणी कल्पनाही केली नसेल.
या योजनेचे दोन महत्त्वाचे भाग होते आणि केंद्रस्थानी होते दोन शिवाजी. एका गटाचं नेतृत्व करत होते शिवा काशीद, जे हुबेहूब महाराजांसारखे दिसायचे. स्वराज्यासाठी त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला होता. आणि दुसऱ्या गटात होते स्वतः महाराज, जे बाजीप्रभूंसारख्या विश्वासू साथीदारांसह विशाळगडाच्या दिशेने निघाले होते.
आणि झालंही तसंच. योजना अगदी ठरल्याप्रमाणे यशस्वी झाली. शत्रूने शिवा काशीद यांनाच महाराज समजून पकडलं. पण जेव्हा सिद्धीला कळलं की आपल्यासोबत केवढा मोठा धोका झालाय, तो संतापाने लालबुंद झाला. पण तोपर्यंत महाराजांना निसटण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा वेळ मिळाला होता आणि एका थरारक पाठलागाला सुरुवात झाली.
आता कथेतील खरा तणाव सुरू होतो. आदिलशाही सैन्य वेगाने महाराजांचा पाठलाग करत होतं आणि अखेर त्यांनी महाराजांच्या गटाला एका अरुंद डोंगराच्या खिंडीत गाठलंच. ती खिंड होती घोडखिंड.
याच निर्णायक क्षणी बाजीप्रभू देशपांडे पुढे आले. त्यांनी महाराजांना पुढे जाण्याची विनंती केली आणि स्वतः फक्त तीनशे मावळ्यांना घेऊन ती खिंड लढवण्याची जबाबदारी स्वीकारली.
आणि त्यांच्या समोर शत्रू किती होता? सिद्धी मसूचे जवळपास चार हजारांपेक्षा जास्त सैनिक. परिस्थिती अत्यंत म्हणजे अत्यंत विषम होती.
हे आकडे बघा, तीनशे विरुद्ध चार हजार, म्हणजे एका मराठा सैनिकाच्या विरोधात जवळपास तेरा चौदा सैनिक. ही लढाई जिंकण्यासाठी नव्हतीच, ही लढाई होती वेळ विकत घेण्यासाठी. प्रत्येक मराठा सैनिक आपल्या प्राणांची बाजी लावून महाराजांसाठी वेळ मिळवणार होता. हे बाजीप्रभूंचे महाराजांना दिलेले वचन होते. त्यांनी सांगितलं, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. जोपर्यंत विशाळगडावरून तोफांचा आवाज येत नाही, तोपर्यंत हा बाजी ही खिंड सोडणार नाही. तोफांचा आवाज हाच संकेत असणार होता की महाराज सुखरूप पोहोचले आहेत.
आणि मग सुरू झालं इतिहासातलं एक अविस्मरणीय युद्ध. हर हर महादेवच्या गर्जनांनी ती खिंड दणाणून गेली. खिंडीच्या अरुंद रचनेमुळे मराठ्यांना थोडा फायदा झाला, पण शत्रू संख्याबळाने खूप जास्त होता. बाजीप्रभू तर जणू काही रौद्र रूप धारण करून लढत होते. दोन्ही हातात दांडपट्टे घेऊन शत्रूच्या प्रत्येक हल्ल्याला परतवून लावत होते.
लढाईला आता अनेक तास उलटून गेले होते. बाजीप्रभू आणि त्यांचे मावळे शरीरावरच्या असंख्य जखमा घेऊनही एखाद्या पहाडासारखे उभे होते. ते फक्त लढत नव्हते, तर आपल्या राजासाठी मृत्यूलाही थोपवून धरत होते.
त्याचवेळी दुसरीकडे महाराजांनाही विशाळगडावर पोचण्यासाठी संघर्ष करावा लागत होता. तिथला वेढा मोडून काढत अखेर पहाटेच्या सुमारास महाराजांनी ठरल्याप्रमाणे तोफांना बत्ती दिली.
खिंडीत रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या बाजीप्रभूंच्या कानावर तो आवाज पोहोचला. आपला राजा सुखरूप पोहोचला, आपलं वचन पूर्ण झालं. या समाधानानेच त्यांनी आपले प्राण सोडले. स्वराज्यासाठी दिलेलं हे एक सर्वोच्च बलिदान होतं.
या अतुलनीय पराक्रमानंतर आणि बलिदानानंतर स्वतः शिवाजी महाराजांनी त्या घोडखिंडीचं नाव बदललं. त्यांनी नाव ठेवलं पावनखिंड, त्या तीनशे वीरांच्या रक्ताने पावन झालेली खिंड.
पण या कथेचा शेवट इथेच होत नाही. या शौर्याचं आणि बलिदानाचा एक मोठा वारसा आहे, जो आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. चला पाहूया तो कसा जपला गेला. या घटनेचा प्रभाव खूप दूरगामी होता. महाराजांनी बाजीप्रभूंच्या मुलांचे पालकत्व स्वीकारले, त्यांच्या कुटुंबाला मानाचे पहिले पान दिले. ही कथा आजही महाराष्ट्राच्या घराघरात, पोवाड्यांमधून आणि लोककथांमधून जिवंत आहे. इतकंच नाही, तर आजसुद्धा अनेक जण तोच सत्तर किलोमीटरचा प्रवास पायी करून या वीरांना आदरांजली वाहतात. आणि हे सगळं आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन येतं. नक्की असं काय असतं एखाद्या घटनेत की ती फक्त इतिहास न राहता एक दंतकथा बनते? कदाचित निष्ठा, त्याग आणि शौर्य याच मूल्यांमुळे एखादी घटना अजरामर होत असावी. यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.